मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज चौंडी अहिल्यानगर येथे झालेल्या ऐतिहासिक राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विविध महत्त्वाचे 11 निर्णय घेण्यात आले. मंत्रिमंडळ बैठकीतील निर्णय पुढीलप्रमाणे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनचरित्रावर आधारित व्यावसायिक मराठीसह बहुभाषिक चित्रपटाची शासनामार्फत निर्मिती करणार. राज्यातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी आदिशक्ती अभियान राबवणार. आदिशक्ती पुरस्कार प्रदान करणार. धनगर समाजातील विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमांच्या नामांकित निवासी शाळेत शिक्षण देण्याच्या योजनेला राजे यशवंतराव होळकर यांचे नाव. यशवंत विद्यार्थी योजना म्हणून ही योजना आता राबविली जाणार. धनगर समाजातील मेट्रिकोत्तर शिक्षण घेणाऱ्या गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांसाठी महसूल विभागाच्या मुख्यालयांच्या ठिकाणी वसतिगृह बांधण्याच्या योजनेला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर वसतिगृह योजना असे नाव. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी उभारलेल्या घाट, विहिरी, पाणी वाटप प्रणालीचे सर्वेक्षण करून त्यांच्या जतनासाठी विशेष योजना राबविणार. अहिल्यानगर जिल्ह्यात 100 विद्यार्थी क्षमतेचे नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व संलग्नित 430 रुग्णखाटांचे रुग्णालय स्थापन करणार. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती वर्षाचे औचित्य साधून त्यांच्या मंदिर पुनर्निर्माणाच्या कामाला अभिवादन म्हणून 5503.69 कोटी रुपयांचे मंदिर विकास आराखडे. अहिल्यानगर येथे मुली आणि महिलांसाठी नवीन ITI सुरू करणार. राहुरी, जिल्हा अहिल्यानगर येथे दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर स्थापन करण्याचा निर्णय. ग्राम सामाजिक परिवर्तन फाउंडेशन VSTF अंतर्गत राबवण्यात येत असलेल्या मिशन महाग्राम कार्यक्रमाचा कालावधी 2022 ते 2025 ऐवजी 2028 पर्यंत वाढविण्याचा निर्णय. नाशिक त्र्यंबकेश्वर कुंभमेळा प्राधिकरण अध्यादेश 2025 जारी करण्याचा निर्णय.